नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. नुकतीच talathi पदाची जाहिरात निघालेली आहे आणि ह्याची जी परीक्षा आहे ही परीक्षा mahapariksha पोर्टलद्वारे घेण्यात येणार आहे. आणि mahapariksha पोर्टलच्या जर मागच्या वर्षाच्या काही प्रश्नपत्रिका किंवा ह्या वर्षाच्या काही प्रश्नपत्रिका जर आपण व्यवस्थित ॲनालिसिस केलं तर त्या प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त दोन प्रश्न हे कंपल्सरी पंक्च्युएशन या टॉपिकवर बघायला मिळतात. आणि पंक्च्युएशन हा टॉपिक आपला अत्यंत क्लिअर असला पाहिजे before going to the examination. जर आपल्याला एक्झाम द्यायची आहे आणि एक्झामिनेशनमध्ये english ग्रामर या सब्जेक्टमध्ये आपल्याला चांगले मार्क्स मिळवायचे आहेत तर काही जे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत त्याचा प्रत्येक कन्सेप्ट, त्याचा एक ना एक कन्सेप्ट हा आपला क्लिअर असायला पाहिजे before going to the examination, एक्झामिनेशनला जाण्याच्या आधी. आणि त्यामुळे यूट्यूबच्या माध्यमातून आपण आपले काही कन्सेप्ट क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु ह्याच प्रकारचे बरेचसे कन्सेप्ट जे आहेत जे top to bottom, from topic to topic, sub topic to sub topic, chapter to chapter, rules to rules and concept to concept आम्ही आमच्या एका ऑनलाईन कंप्लीट कोर्समध्ये घेतलेले आहे. त्यामुळे जर आपण येणारी एक्झामिनेशन फेस करत असणार तर आपण आमचा ऑनलाईन कोर्स जॉईन करू शकतात. त्या ऑनलाईन कोर्सला जॉईन करण्यासाठी लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण फक्त एक अँड्रॉइड ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं, रजिस्टर करायचं, लॉग इन करायचं आणि तिथून आपण आपला कोर्स परचेस करू शकतात. कोर्स परचेस केल्यानंतर एकाच वेळेस आपल्याला शंभर व्हिडिओज संपूर्ण चॅप्टर्सचे एकाच वेळेस आपल्याला बघायला मिळतील. ते आपण केव्हाही आणि कितीही वेळेस बघू शकतात. बघण्याची कोणत्याही प्रकारची मर्यादा नाही. कितीही वेळेस जोपर्यंत आपला कन्सेप्ट क्लिअर होत नाही तोपर्यंत आपण ते व्हिडिओ बघू शकतात. आणि कन्सेप्ट क्लिअर होणं आपलं फार महत्त्वाचं आहे. नियम तर कुठेही भेटतो, नियम तर कुठेही मिळतो, परंतु त्या नियमाला अनुसरून जे कन्सेप्ट्स असतात आणि त्या कन्सेप्ट्सवर जे काही प्रश्न तयार केले जातात त्या प्रश्नांसाठी हा कोर्स अत्यंत उपयुक्त आहे. त्यामुळे talathi एक्झाम देणाऱ्या सर्वांसाठी हा कोर्स खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण याला जॉईन करू शकतो. आजच्या टॉपिकला सुरुवात करूया. आजचा टॉपिक आहे पंक्च्युएशन आणि पंक्च्युएशनमध्ये आपण असे कन्सेप्ट बघणार आहोत की जे फार महत्त्वाचे आहेत. पंक्च्युएशन हा खूप व्हास्ट टॉपिक आहे, तो आपण आपल्या व्हिडिओ लेक्चर्समध्ये, पेड कोर्समध्ये, ऑनलाईन कोर्समध्ये घेणारच आहोत. परंतु हा जो विषय आहे हा खूप महत्त्वाचा आहे. काही प्रश्न megabharti mahapariksha पोर्टलतर्फे आपल्याला आतापर्यंत विचारण्यात आलेले आहे. त्या प्रश्नांचा ॲनालिसिस आपण करून घेणार आहोत आणि नेमका कशा पद्धतीचा प्रश्न एक्झाममध्ये mahapariksha पोर्टलद्वारे आपल्याला पंक्च्युएशन या टॉपिकवर विचारला जातो ते आपण बघत आहोत. आपल्याकडे चार ऑप्शन्स आहेत, A, B, C and D आणि चारही ऑप्शन्समध्ये एकच कॉमन सेंटेन्स आपल्याला बघायला मिळतोय. आणि हे जे सेंटेन्सेस आहेत ह्या सेंटेन्सेसमध्ये पंक्च्युएशनच्या दृष्टिकोनात म्हणजे विरामचिन्हांचा योग्य तो वापर करून, पंक्च्युएशनचा योग्य तो वापर करून, पंक्च्युएशन मार्क्सचा योग्य तो वापर करून कोणतं सेंटेन्स ग्रॅमॅटिकली करेक्ट आहे ते आपल्याला ओळखायचं आहे.
मग आपण जर बघितलं या ठिकाणी तर पहिला जो सेंटेन्स आहे त्याची सुरुवात होत आहे अ फ्यू इयर्स ॲगो, त्याच्यानंतर आहे अ फ्यू इयर्स ॲगो, त्याच्यानंतर या ठिकाणी आहे अ फ्यू इयर्स ॲगो आणि या ठिकाणी सुद्धा लिहिलेलं आहे अ फ्यू इयर्स ॲगो. आता हा जो अ फ्यू इयर्स ॲगो आहे याला नेमकं काय म्हणतात? याला म्हटलं जातं इंट्रोडक्टरी क्लॉज. याला काय म्हटलं जातं? इंट्रोडक्टरी क्लॉज. याला म्हटलं जातं इंट्रोडक्टरी क्लॉज. आणि हा इंट्रोडक्टरी क्लॉज जो आहे, इंट्रोडक्टरी क्लॉज नंतर नेहमी कॉमा देण्याची सवय असते, नेहमी कॉमा लिहिण्याची सवय असते. त्यामुळे हा जो इंट्रोडक्टरी क्लॉज आहे पूर्ण, याच्यानंतर कॉमा असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे ह्या ऑप्शनमध्ये कॉमा लिहिलेला आहे, म्हणजेच हे ऑप्शन बरोबर असू शकते. त्याच्यानंतर या ठिकाणी सुद्धा कॉमा लिहिलेला आहे, त्यामुळे हे ऑप्शन सुद्धा बरोबर होऊ शकते. परंतु ह्या सेंटेन्समध्ये कोणत्याही प्रकारचा कॉमा यूज केलेला नाही आणि त्यामुळे हे सेंटेन्स जे आहे हे कधीही पंक्च्युएशनच्या दृष्टीने बरोबर होऊ शकत नाही. त्याच्यानंतर या ठिकाणी अ फ्यू इयर्स ॲगो ही पूर्णची पूर्ण फ्रेज आहे, हा इंट्रोडक्टरी क्लॉज आहे आणि इंट्रोडक्टरी क्लॉज जो आहे त्याच्यानंतर आपण कॉमा देत असतो, परंतु इथे मध्येच एक कॉमा आलेला आहे, त्यामुळे हे सुद्धा आपलं ऑप्शन राईट ऑप्शनमध्ये जाणार नाही. मग आपल्याकडे फक्त दोन ऑप्शन शिल्लक आहेत आणि ह्या दोन ऑप्शन्समध्ये आपल्याला विचार करायचा आहे. पुढे जर आपण बघितलं, thirty nine people witnessed a brutal attack, thirty nine people witnessed a brutal attack. आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर इथे आहे थर्टी नाईन पीपल. हे पीपल काय आहे? एक नाऊन आहे. त्याच्यानंतर हे नाईन काय आहे? ॲडजेक्टिव्ह आहे. हे थर्टी सुद्धा काय आहे? ॲडजेक्टिव्ह. ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीची किंवा एकापेक्षा जास्त व्यक्तींची वस्तूंची संख्या ही अशा प्रकारे ॲडजेक्टिव्हने दाखवली जाते, डबल नंबर्स थर्टी नाईन, त्यावेळेस ह्यांच्यामध्ये एक छोटासा हायपन देण्याची प्रथा असते. म्हणजेच काय की या थर्टी नाईनमध्ये एक छोटासा हायपन जोपर्यंत आपण लिहित नाही तोपर्यंत आपलं पंक्च्युएशन बरोबर होत नाही. फॉर एक्झाम्पल मी जर असं लिहिलं twenty two boxes, twenty two boxes, तर मग ह्या ट्वेंटी टू बॉक्सेसमध्ये बॉक्सेस काय आहे? एक नाऊन आहे आणि टू आणि ट्वेंटी काय दाखवत आहेत? संख्या दाखवत आहेत. मग ह्या ट्वेंटी आणि टू मध्ये एक छोटासा हायपन जोपर्यंत आपण यूज करत नाही तोपर्यंत आपलं पंक्च्युएशन करेक्ट होत नाही आणि त्यामुळे या ठिकाणी ट्वेंटी नंतर आपल्याला एक हायपन द्यावा लागेल. त्याचप्रमाणे थर्टी नाईन पीपलमध्ये थर्टी आणि नाईनच्या मध्ये आपल्याला एक या ठिकाणी हायपन असायला महत्त्वाचं होतं, परंतु इथे हा जो हायपन नाही त्यामुळे हे आपलं ऑप्शन जे होणार ते होणार कॅन्सल आणि मग आपल्याकडे फक्त एकच ऑप्शन शिल्लक राहिलेला आहे, a few years ago introductory clause नंतर कॉमा, त्याच्यानंतर थर्टी आणि नाईनमध्ये आपण बघू शकतो हा हायफन या ठिकाणी यूज केलेला आहे, त्याच्यानंतर पीपल आहे, विटनेस्ड आहे, अ ब्रुटल अटॅक आहे. त्यामुळे हे सेंटेन्स पंक्च्युएशनच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे आणि पंक्च्युएशनच्या दृष्टीने हे सेंटेन्स करेक्ट सेंटेन्स आहे.
इथे सुद्धा थर्टी आणि नाईनच्या मध्ये आपण बघू शकतो की काय दिलेलं आहे, एक हायफन, परंतु इथे कॉमा नव्हता, त्यामुळे सेंटेन्स चुकलं होतं. आणि विनाकारण या ठिकाणी पीपल नंतर हा एक कॉमा दिलेला आहे जो की विटनेसच्या व्हर्बमध्ये एक प्रकारचं डिस्टर्बन्स क्रिएट करतोय, त्यामुळे ह्याची तर इथे काहीही गरज नव्हती. आणि या ठिकाणी हा जो अननेसेसरी कॉमा आहे तो यूज केलेला आहे आणि इथे हा जो हायफन आहे हा सुद्धा अननेसेसरी यूज केलेला आहे, ज्याची इथे कोणत्याही प्रकारची आवश्यकता नव्हती. तर त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीचे सेंटेन्सेस जे आहेत हे पंक्च्युएशनसाठी विचारले जातात. तर इथून आपल्याला एक गोष्ट पॉइंट आउट करायची आहे की इंट्रोडक्टरी क्लॉज नंतर आपण नेहमी कॉमाचा वापर करतो आणि ज्यावेळेस एखादी वस्तूंची संख्या दोन डबल डिजिटच्या नंबर्समध्ये दाखवली जात असेल त्यावेळेस त्या नंबर शो करणाऱ्या ॲडजेक्टिव्हजमध्ये आपण एक प्रकारचा हायफन म्हणजे एक छोटासा डॅश जो आहे तो आपण या ठिकाणी देत असतो. हा एक छोटासा डॅश आहे. तर ह्या पद्धतीने जर आपण या सर्व गोष्टींचा व्यवस्थित अभ्यास केला तर आपलं कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता आपण पुढचा अजून एक प्रश्न बघणार आहोत की जो पंक्च्युएशनचाच आहे आणि पंक्च्युएशनमध्ये त्याच्यामध्ये थोडासा वेगळ्या प्रकारचं पंक्च्युएशन यूज केलेलं आहे. तर अजून एक प्रश्न आहे की जो पंक्च्युएशनवर आहे. आपण बघत आहोत की पहिलं सेंटेन्स जे आहे ते लिहिलेलं आहे since it's raining let's stay indoors. त्याच्यानंतर इथे आहे since it's raining let's stay indoors. वरच्या सेंटेन्समध्ये ह्या दोघांमध्ये कॉमा नाही, परंतु ह्या सेंटेन्समध्ये या दोघांमध्ये कॉमा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी सिन्स आहे, इट्स आहे, रेनिंग आहे, कॉमा आहे, लेट्स आहे, स्टे आहे, इंडोर्स आहे. आणि इथे सिन्स आहे, परंतु ह्या सिन्सचा हा जो एस आहे हा स्मॉल लेटर आहे. हा कोणता लेटर आहे? स्मॉल लेटर आहे. आणि हा जो एल आहे हा कसा लेटर आहे? कॅपिटल लेटर आहे. हा कोणता लेटर आहे? कॅपिटल लेटर आहे. मग एक छोटासा नियम आपण या ठिकाणी बघू शकतो की ज्यावेळेस आपण एखाद्या सेंटेन्समध्ये अशा प्रकारे एक कॉमा देतो तर त्या कॉमा नंतर सुरू होणारं जे सेंटेन्स असतं त्याचं लेटर हे नेहमी कसं असलं पाहिजे? स्मॉल लेटर असलं पाहिजे. हे कॉमा नंतर जर आपण एखादा शब्द यूज करणार असू तर तो स्मॉल लेटर असायला पाहिजे. परंतु कॉमा नंतर जर प्रॉपर नाऊन येत असेल तर आपल्या सर्वांना माहितीच आहे की प्रॉपर नाऊनचं पहिलं लेटर हे नेहमी कॅपिटल असतं, त्याच्यामुळे त्याला कॅपिटलच लिहावं लागेल. परंतु कॉमा नंतर जनरली आपण स्मॉल लेटर्स लिहितो, प्रॉपर नाऊन आलं तर प्रॉपर नाऊनला कॅपिटल लेटर्समध्ये लिहावं लागतं. मग आपण जर या ठिकाणी बघितलं की हा जो कॉमा आहे ह्या कॉमा नंतर हा जो एल आहे हा एल कसा दिलेला आहे बघितलंय आपण कॅपिटल लेटर, आणि लेट्स हे कोणतंही प्रॉपर नाऊन नाहीये, त्यामुळे आपण म्हणू शकतो की हे अत्यंत चुकीचं आहे. आणि सेकंड मिस्टेक जी आहे ती ही आहे की इथे जर सेंटेन्स सुरू होतंय तर सेंटेन्स सुरू होत असताना सेंटेन्स नेहमी कॅपिटल लेटरनेच सुरू होतं आणि त्यामुळे आपण म्हणू शकतो की हे सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आपलं ऑप्शन डी जे आहे ते कधीही बरोबर होणार नाही. पंक्च्युएशनने हे सेंटेन्स नेहमी चुकीचं सेंटेन्स असणार आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत दुसरं सेंटेन्स, म्हणजे सॉरी पहिलं sentence, since it's raining let's stay indoors. आता या ठिकाणी आपण बघू शकतो की it is raining हा फर्स्ट क्लॉज आहे आणि let's stay indoors हा सेकंड क्लॉज आहे. आणि कंजंक्शन आणि क्लॉजेस हे चॅप्टर शिकत असताना पेड कोर्समध्ये आपण हे चॅप्टर शिकलेलो आहोत आणि त्याच्यामध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की कंजंक्शन जर सुरुवातीला येत असेल तर तो नेमक्या कोणत्या दोन सेंटेन्सेसला जोडतो, त्याला कॉमाने सेपरेट करणं फार महत्त्वाचं आहे. परंतु या ठिकाणी हे दोन क्लॉजेस कशाने जोडलेले आहे? सिन्सने. आणि हा कंजंक्शन आहे सिन्स, हा सुरुवातीला येतोय, त्याच्यामुळे ह्याने जे दोन सेंटेन्सेस जोडलेले आहेत त्याच्यामध्ये काय असला पाहिजे? कॉमा. परंतु या ठिकाणी त्यांनी कोणत्याही प्रकारचा कॉमा आपल्याला दिलेला नव्हता, त्यामुळे हे ऑप्शन सुद्धा आपलं काय होणार आहे? कॅन्सल होणार आहे. त्याच्यानंतर आपण बघू शकतो की इथे सिन्स आहे, इथे हा फर्स्ट क्लॉज आहे, हा सेकंड क्लॉज आहे आणि ह्या क्लॉजला कशाने जोडलेला आहे? सिन्सने. परंतु नेमके कोणते दोन क्लॉजेस आहेत तर त्यांना सेपरेट केलेलं आहे कॉमाने. म्हणजे हे दोन सेंटेन्सेस जे कॉमाने सेपरेट केलेले आहेत ते कशाने जॉईन केलेले आहेत? सिन्सने जॉईन केलेले आहेत. परंतु ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो की यांनी जो इट्स दिलेला आहे तो विदाऊट अपॅस्ट्रॉफीवाला आहे आणि इथे अपॅस्ट्रॉफी, इथे सुद्धा अपॅस्ट्रॉफी, इथे सुद्धा अपॅस्ट्रॉफी आहे. तर मग ह्यांचा यूज काय होतो? हा जो I T आणि फक्त एस येणारा इट्स जो आहे हा आहे पझेसिव्ह एडजेक्टिव्ह. ह्याला काय म्हटलं जातं? पझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह म्हटलं जातं. जो पझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह आहे ह्या पझेसिव्ह ॲडजेक्टिव्हचा अर्थ होतो त्याचा, त्याची, त्याचे. ठीक. आणि हा जो इट्स आपण यूज करतो ॲपॅस्ट्रॉफी एस, हा एकतर इट आणि इजचा मिळून तयार झालेला इट्स असतो किंवा इट आणि वॉजचा मिळून तयार झालेला इट्स असतो किंवा इट आणि हॅजचा तयार झालेला इट्स असतो. म्हणजे ज्यावेळेस आपण I T apostrophe S देतो, एकतर तो it is असेल किंवा त्याला it was म्हटलं जाईल किंवा त्याला it has म्हटलं जाईल. परंतु त्याच्यासोबत जर ॲपॅस्ट्रॉफी नसेल तर तो पझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह होईल आणि त्याचा अर्थ होणार त्याचा, त्याची, त्याचे. मग आपण जर बघितलं तर या ठिकाणी बघा इथे लिहिलेलं आहे सिन्स आणि इथे आहे इट्स, म्हणजे त्याचा, त्याची, त्याचे. परंतु हा जो सिन्स आहे हा सिन्स एक कंजंक्शन आहे आणि हा दोन सेंटेन्सेसला जोडतोय. मग ज्या दोन सेंटेन्सेसला जोडतोय ते दोन सेंटेन्सेस कशाने सेपरेट पाहिजे? कॉमाने. कॉमाने सेपरेट आहे. परंतु हे सेंटेन्स जर सुरू होत असेल, हे सेंटेन्स जर सुरू होत असेल तर हे सेंटेन्स कधीच अशा प्रकारे इट्सने होणार नाही, कारण सेंटेन्स सुरू होताना एक सब्जेक्ट लागेल इट किंवा त्याच्यासोबत आपण घेऊ शकतो इज. त्यामुळे it is हा असा लिहिताना आपण it is हा असा लिहू शकतो, इट्स.
म्हणजेच या ठिकाणी हा जो ॲपॅस्ट्रॉफी दिलेला नाही आहे त्यामुळे हा इट्स पूर्णपणे चुकलेला आहे आणि त्याच्यामुळे हे जे सेंटेन्स आहे हे कम्प्लिटली इनकरेक्ट आहे. सिन्सने जोडताना इथे सब्जेक्ट पाहिजे, सब्जेक्ट नंतर व्हर्ब आणि त्याच्यानंतर हा मेन व्हर्ब, परंतु इट्स म्हणजे possessive adjective, directly possessive adjective येऊ शकत नाही. म्हणजे एकतर it is येईल किंवा it was येईल. मग it is it was लिहित असताना इथे काय असला पाहिजे? अपॅस्ट्रॉफी, तो नव्हता म्हणून या ठिकाणी हे चुकलेलं आहे. हे कॅन्सल झालं, हे कॅन्सल झालं, हे कॅन्सल झालं, मग राहिलं काय? सी. बघा आता आपण बघू शकतो की सिन्सचा एस कॅपिटल आहे, इथे इट्स म्हणजे हा it is किंवा it was असू शकतो. हा रेनिंग आहे, इथे आपल्याला कॉमा दिसतोय, कॉमा नंतर हा लेटर कॅपिटल नसून स्मॉल आहे, स्टे आहे, इंडोर्स आहे आणि शेवटी फुल स्टॉप पण आहे. आणि त्याच्यामुळे हे सेंटेन्स ग्रामॅटिकली आणि हे sentence according to the punctuation complete correct sentence आहे. आणि ह्या पद्धतीने आपल्याला ह्या बेसिक जे कन्सेप्ट्स आहेत यांना जोपर्यंत आपल्याला क्लिअर करता येणार नाही तोपर्यंत आपल्याला ह्या प्रश्नांची उत्तरं देता येणार नाही. आणि म्हणून या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आपले असले कन्सेप्ट क्लिअर असले पाहिजेत. आणि हे कन्सेप्ट क्लिअर करून घेण्यासाठी आपण आमचा ऑनलाईन कोर्स जो आहे त्याला जॉईन करू शकतात. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. आपण तीन प्रश्न घेणार आहोत की जे टेन्स या चॅप्टरवर आधारित आहे आणि टेन्स या चॅप्टरवर आधारित असलेले प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, त्यांना सुद्धा आपण बघणार आहोत. वळूया पहिल्या प्रश्नाकडे. तर टेन्सचा पहिला प्रश्न आणि आजचा तिसरा प्रश्न आहे, Akshay dot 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 up at six o'clock every morning. आपल्याला टाइम एक्सप्रेसिंग वर्ड दिसतो या ठिकाणी, एव्हरी मॉर्निंग. एव्हरी मॉर्निंग म्हणजे प्रत्येक सकाळी. आणि आपल्याला माहिती आहे की आपण प्रेझेंट इंडेफिनिट टेन्स ज्यावेळेस शिकलो होतो त्यावेळेस आपण सांगितलं होतं की every morning, every day, always, seldom, often ह्या प्रकारचे जे टाइम एक्सप्रेसिंग वर्ड्स आहेत त्याच्यासोबत आपण या सब्जेक्ट नंतर एकतर व्हर्बचा पहिला फॉर्म यूज करतो किंवा व्हर्बच्या पहिल्या फॉर्म नंतर काय यूज करतो, एस किंवा ई एस. मग सब्जेक्ट काय आहे त्याच्यावर डिपेंड करतो की व्हर्बचा पहिला फॉर्म येणार की व्हर्बच्या पहिल्या फॉर्म सोबत एस ई एस येणार. जर एखाद्या व्यक्तीचं नाव असेल तर आपण त्याच्यानंतर व्हर्बचा पहिला फॉर्म लिहित नाही, त्याच्यानंतर व्हर्बचा पहिला फॉर्म आणि त्याच्यासोबत आपण काय लिहित असतो, एस ई एस लिहित असतो. आणि म्हणून आपल्याला असाच ऑप्शन शोधावा लागेल की ज्या व्हर्बमध्ये शेवटी एस किंवा ई एस लागलेला असेल. जर आपण बघितलं तर गेट हा व्हर्बचा पहिला फॉर्म आहे आणि त्याला लावलेला आहे एस. इथे तर विल आणि गेटिंग आहे म्हणजे एसचा कुठपर्यंतही संबंध नाही, म्हणजे हे ऑप्शन कॅन्सल. त्याच्यानंतर इथे विल आहे आणि हा व्हर्बचा पहिला फॉर्म नसून व्हर्बचा सेकंड फॉर्म आहे, त्यामुळे हे सुद्धा कॅन्सल. आणि इथे हॅज तर आहे परंतु हॅज नंतर येणाऱ्या व्हर्बला कधीही I N G लागत नाही, म्हणजे हे ऑप्शनच मुळात चुकीचं आहे. त्यामुळे आपण म्हणू शकतो की आपलं पहिलं जे ऑप्शन आहे तेच ग्रॅमॅटिकली करेक्ट ऑप्शन आहे.
त्याच्यानंतर आपण बघू शकतो Aparna happy at this moment. आता आपण म्हणू शकतो की या ठिकाणी ॲट this moment हे काय आहे, हा एक फ्रेज आहे आणि हा टाइम एक्सप्रेस करणारा ॲडवर्ब फ्रेज आहे. बघ, हा जो टाइम एक्सप्रेस करणारा ॲडवर्ब फ्रेज आहे हा ॲट this moment म्हणजे आताच्या क्षणाला बोलतोय. म्हणजे आताच्या क्षणाला मग आपल्याकडे एकतर डोंट आहे जे प्रेझेंटमध्ये यूज होतं, परंतु वॉज नेहमी पास्टसाठी यूज होतं, म्हणून ॲट this moment आणि वॉज not सीमिंगचा काहीही संबंध येणार नाही. त्याच्यानंतर डझंट हे सुद्धा प्रेझेंटमध्ये यूज केलं जातं, परंतु will जे आहे ते फ्युचरमध्ये यूज केलं जातं आणि हे ॲट this moment म्हणजे हे आताचं बोललं जात आहे आणि आता म्हणजे काय प्रेझेंट, म्हणून हा फ्युचरचा टेन्स सुद्धा याच्यासोबत आपल्याला घेता येणार नाही. मग आपण फक्त बघू शकतो की इथे don't SIM आहे आणि डझंट सीम आहे. मग इथे काय लिहिलेलं आहे, अपर्णा. अपर्णा जर सब्जेक्ट असेल तर don't SIM वापरता येत नाही, प्रेझेंट इंडेफिनेट टेन्समध्ये आपण बघितलेलं आहे. मग शिल्लक राहिलेला ऑप्शन काय आहे, डझंट सीम. त्याच्यामुळे आपण म्हणू शकतो Aparna doesn't seem happy at this moment आणि त्यामुळे ह्याच्यासाठी पहिलं ऑप्श-, ऑप्शन सी जे आहे ते करेक्ट ऑप्शन होणार आहे. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न आहे either my friend or my brothers dot dot me every day. आपण इथे जर बघितलं तर इथे एव्हरीडे लिहिलेलं आहे आणि एव्हरीडेचाच अर्थ आहे प्रेझेंट इंडेफिनेट टेन्स. परंतु प्रेझेंट इंडेफिनेट टेन्स कोणासाठी यूज करायचा, माय फ्रेंडसाठी यूज करायचा की माय ब्रदर्ससाठी यूज करायचा? जर आपण बघितलं तर आपण कंजंक्शनमध्ये हे शिकलेलो आहोत की एदर किंवा ऑरचे सेंटेन्सेस आल्यानंतर ऑर नंतरचा जो सब्जेक्ट असतो हा फार महत्त्वाचा असतो आणि हा डिसाईड करतो की या ठिकाणी व्हर्ब कोणता येणार. मग इथे काय लिहिलेलं आहे, माय ब्रदर्स, आणि इथे काय लिहिलेलं आहे, एव्हरीडे. मग एव्हरीडे लिहिलेलं असेल तर एकतर व्हर्बचा पहिला फॉर्म येईल किंवा व्हर्बच्या पहिल्या फॉर्म नंतर एस किंवा ई एस येईल, म्हणजेच पुन्हा एकदा प्रेझेंट इंडेफिनेट टेन्स येईल. मग माय ब्रदर्स आहे तर व्ही वन बरोबर असेल, कारण आपण हे शिकलेलो आहोत आपल्या टेन्स चॅप्टरमध्ये, आणि व्ही वन नंतर एस एस असेल तर हे चुकीचं असेल, कारण ब्रदर असता तर व्ही वनला एस एस लागला असता, परंतु इथे ब्रदर्स लिहिलेलं आहे त्यामुळे एस लागणार नाही, सरळ सरळ व्हर्बचा पहिला फॉर्म येईल. त्याच्यामुळे आपल्याला इथे बघायचं आहे की व्हर्बचा पहिला फॉर्म कोणता आहे. हा व्हर्बचा पहिला फॉर्म आहे, हा पण व्हर्बचा पहिला फॉर्म आहे, परंतु याला एस लावलेला आहे म्हणून हे कॅन्सल. त्याच्यानंतर हा जो आहे हॅज सोबत आलेला आहे म्हणून कॅन्सल, आणि हा डिरेक्टली व्ही थ्री आलेला आहे म्हणून हा सुद्धा कॅन्सल. मग शिल्लक काय राहिलं, फक्त व्ही वन राहिलं, त्यामुळे या ठिकाणी आपलं करेक्ट ऑप्शन होणार टेक. तर ह्या पद्धतीने हे सर्व चॅप्टर आपण घेतलेली आहेत आणि आता फक्त आपल्याला प्रॅक्टिस करायची आहेत. त्यामुळे आपण ह्या सर्व प्रश्नांचा अतिशय बारकाईने सराव करायचा आहे. यांना तोपर्यंत लक्षात ठेवायचं आहे जोपर्यंत आपली परीक्षा होत नाही.
कारण हेच प्रश्न आपल्याला पुन्हा एकदा वेगळ्या स्वरूपात विचारले जातील आणि त्यामुळे या प्रश्नांचा सराव होणं आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. तर आजच्यासाठी फक्त एवढेच प्रश्न आहेत. उद्या पुन्हा भेटूया पुन्हा काही नवीन प्रश्नांसोबत आणि काही नवीन कन्सेप्टसोबत. तोपर्यंत आपण आमचं यूट्यूबचं चॅनल बघत राहा आणि शक्य असल्यास आमचा ऑनलाईन कोर्ससुद्धा जॉईन करू शकतात. त्याच्याने आपले जे कन्सेप्ट्स आहेत ते पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होणार आहेत आणि त्यामुळे आपण आमचं अँड्रॉइड ॲप्लिकेशन इन्स्टॉल करू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तोपर्यंत अभ्यास करा, काळजी घ्या. Take care. Bye.